तालुक्यातील दासगाव बुजुर्ग येथे दुकानासमोर वेल्डिंगचे काम करत असताना एका टिप्परला आग लागली. दरम्यान क्षणात आगीने भडका घेतल्याने टिप्पर जळू लागला. यामुळे दासगावात एकच धावपळ उडाली. अग्निशमन दलाला पाचारण करेपर्यंत टिप्पर जळून खाक झाला. नागरिकांनी सावधानता बाळगल्याने कसलीही जीवितहानी झाली नाही, परंतु मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. ही घटना आज सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी घडली. संधाताच्या कामासाठी चालकाने टिप्पर दासगाव येथील वेल्डर्सच्या दुकानासमोर उभे केले होते. दरम्यान उभ्या टिप्परवर कारागीर वेल्डिंगचे काम करीत होता. वेल्डिंगमुळे अचानक टिप्परला आग लागल्याने धूर निघू लागला. ही बाब निदर्शनास येताच आग विझवण्यासाठी धावपळ सुरू झाली, परंतु ही आग आटोक्यात येण्यापूर्वीच आगीने भडका घेतला. काही क्षणात उभा टिप्पर आगीत धोधो जळू लागला. पाचारण केलेले अग्निशमन दल घटनास्थळी दाखल होईपर्यंत टिप्पर जळून खाक झाला. या घटनेत मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. अग्निशमन दलाच्या जवानांनी शेवटी आगीला आटोक्यात आणले. यामुळे आणखी मोठे नुकसान टळले.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.